नुकताच संपन्न झालेल्या गौराई सणांमध्ये महिलांनी समाजाला अनेक संदेश देऊ केले असून कोळकी तालुका फलटण येथील सौ.अपर्णा अभिजित जंगम यांनी गौराई सणानिमित्त गौरी सजावटीचा आकर्षक व सुंदर देखावा सादर केला होता. यामध्ये प्रामुख्याने ध्यानस्थ बसलेले आदियोगी महाराज दाखवण्यात आले होते. याबाबत त्यांच्याशी संवाद साधला असता त्या म्हणतात की आजच्या संगणकीय व धावपळीच्या युगामध्ये मानसिक स्वास्थ्य चांगले लाभावयाचे असेल तर प्रत्येकाने ध्यानधारणा हा योगा करणे गरजेचे असून त्याचबरोबर श्री शंभू महादेवाच्या पिंडीची पूजा करताना दोन सुवासिनी साकारल्या आहेत. तसेच नुकताच झालेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्यांनी भारत देशाला पदक मिळवून दिले त्या सर्वांचे गौराईच्या सजावटीमधून अभिनंदन करण्यात आल्याची थीम तयार केली आहे. सौ.अपर्णा जंगम यांनी केलेल्या गौराई सजावटीमधून समाजाला अनेक संदेश प्राप्त व्हावेत व त्यांनी संदेशाचे पालन आचरण करावे अशी अपेक्षाही सौ.अपर्णा जंगम यांनी आस्था टाइम्सच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी अपर्णा अभिजित जंगम, राहणार कोळकी, तालुका फलटण. आज गौरी गणपती सणानिमित्त आम्ही आदियोगी शिव यांचा देखावा सादर केलेला आहे. त्यामध्ये आदियोगी शिव हे ध्यानस्थ बसलेले आहेत. तर त्यातून आम्ही आजच्या काळात आपल्याला ध्यान व योग याची गरज असल्याचा संदेश दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर दुसरा देखावा आम्ही शिवपूजनाचा केलेला आहे. त्यामध्ये सवाष्ण स्त्रिया या महादेवाच्या पिंडीची पूजा करत आहेत. याशिवाय यावर्षी भारतीय खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये उत्तम कामगिरी केली, तर त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.